हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर आता आहे ना मस्त स्वयंपाक करून घेते मी. आजचा वार रविवार. आज भरपूर सारे कामं आहेत माझ्या मागे आणि तुम्हाला खोटं वाटेल, फक्त चहा बनवला सकाळी आणि तशीच पार्लरमध्ये गेली. तर आत्ता मी पार्लरमधून इकडे आली आणि आता स्वयंपाकाला लागली आहे, कारण पार्लरमध्ये सध्या खूप गर्दी आहे. तब्येत बरी नाही म्हणजे असं त्याने का थोडा कसारा येऊन जातो आपल्याला, सर्दी खोकल्याचा थोडासा ताप वगैरे येऊन जातो, तसं होतं. डॉक्टरकडे जाऊन आली, इंजेक्शन वगैरे घेतलं गेलं, पण तरी थोडंसं वाटतंय विकनेस. पण आता परत फेशियल आहे पार्लरमध्ये. आज सकाळी कटिंगा झाल्या 2-3 आणि म्हटलं आधी स्वयंपाक करते. आता वाजले आहेत 11:30 आणि त्याच्यानंतर मग जाते मी पार्लरमध्ये पुन्हा. त्याच्यामुळे आता बघू तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येईल. तसं आज मला चुल्याचा मेकओव्हर करायचा होता, जी आपण बाहेर चुल्याची रूम बनवली ना तिचा. असं होऊन जातं पहा, मागच्या 4-5 महिन्यापासून तेच होऊन राहिलं, कसं करावं कधी करावं काही समजत नाही मला. तर चला आता करते आज मस्त शेवभाजी आणि पोळ्या असणार आहेत जेवायला. ठीक आहे, तर चला मग बोलूया थोड्या वेळानंतर. चला आता पोळ्या वगैरे माझं झालेलं आहे सगळं, पण किचन ओटा आवरायचं राहिलं आहे. पण मग आता पार्लरमध्ये क्लायंट्स आलेले आहेत आणि इकडे मग केशव खेळतोय मस्त
बॅडमिंटन.
चला तर आली मी पार्लरमध्ये आणि काही क्लायंट्स असे असतात त्यांना चेहरा येऊ द्यायचा नसतो, तर ह्या ताई होत्या, यांचे आयब्रो होत्यात. पुन्हा काही क्लायंट आले, त्यांचं फेशियल झालं, ब्लीच झालं, वॅक्स झालं. आता ह्या मुली होत्या, यांच्या कटिंग होत्या, तर ते म्हटलं चला त्यांना काही प्रॉब्लेम नाही म्हणून तेवढं तुमच्यासोबत शूट करून तेवढं शेअर करते आहे. कारण दिवसभर पार्लरमध्ये जर होती तर मग दुसरं काय शेअर करणार तुमच्यासोबत, म्हणून म्हटलं जे करते आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही पण वाट बघतात ना मग व्हिडिओची. असं पार्लरचं जेव्हा जास्त काम येतं ना तर त्यावेळेला मग मी शूट करत नाही आणि तुमच्यासोबत व्हिडिओ येत नाही वेळेवर. पण मग मी म्हटलं चला जे मी करते आहे काय जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तर कटिंग झालेली होती आणि आता सेटिंग करत होती. तिच्या केसांची पण सेटिंग बसतच नव्हती, कारण तिचे ना म्हणजे वेणी घालत असतील ना ते असं एकदम फिट हे करून, तर मग त्याच्यामुळे असे फुगीर फुगीर वाटत होते म्हणजे सगळे केस. पण ठीक आहे, तरी तशीच दिली मी सेटिंग वगैरे. त्याच्यानंतर पुन्हा फेशियल आलं आणि त्यांना डिटॅन पण करायचं होतं, तर तेच मी रागाचं डिटॅन त्यांना करून देत होती. रागाचं डिटॅन हे असं आहे की जेव्हा आपल्याला इन्स्टंट असं म्हणजे कमी वेळ आहे आणि आपल्याला काहीतरी करायचं आहे, तर त्यावेळेला आहे ना हे डिटॅन आहे ना तुम्ही चेहऱ्याला असं पॅकसारखं सगळं लावून घेऊ शकता. थोडंसं 15-20 मिनटं चेहऱ्यावर राहू द्यायचं आणि चेहरा वॉश करून घ्यायचा, बरोबर मग म्हणजे छान असा ग्लो येऊन जातो. तर मसाज वगैरे होतं. तर हे पाठीचा भाग आहे म्हणून तो एक थोडक्यात तुमच्यासोबत छोटीशी क्लिप शेअर केली.
तर फेशियल होतं ना, तर मग त्याच्यात पूर्ण पाठीचा वगैरे असं सगळं मसाज माझ्याकडे असतो. आणि पुन्हा ह्या ताई आल्या पहा. आता यांचं होतं थोडासा हेअरकट, म्हणजे त्यांचा बिघडलेला होता, तर त्या म्हटल्या की माझ्या म्हणजे व्यवस्थित करून द्या म्हणे. म्हटलं ठीक आहे. आणि कैची माझीवाली ही माझ्या हातात बसलेली बरं का ती. असं आता काही जण असतात ते म्हणतात की कैची किती खराब आहे, तिला गंज लागलेला आहे, पण ती तशी नाही आहे. ती बीड वगैरेची कैची राहते ना, तर तशी ती बीडची कैची आहे. खाली पडल्याबरोबर जी तुटते ना, तर ती कैची आहे. आणि त्यांचा जो हेअरकट होता तो व्यवस्थित सेट केला आणि त्याच्यानंतर त्यांना स्ट्रेटनिंग करायची होती, तर स्ट्रेटनिंगला पण मला बराचसा वेळ लागून गेला मग. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत बोलायची होती, ती म्हणजे सध्या आमच्या वायफायचा खूप जास्त प्रॉब्लेम येतो आहे. म्हणजे एवढं स्लो चालतं आहे ना, तर मी सकाळपासून व्हिडिओ अपलोडिंगला लावलेला असतो, तर तो रात्रीपर्यंत कधीही अपलोड होतो आहे. आणि कालचा व्हिडिओ तर काय झालं, मी आज व्हिडिओ अपलोडिंगला लावलेला तर तो दुसऱ्या दिवशी अपलोड झाला, म्हणजे 2 दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ भेटलेला आहे. त्याच्यामुळे खरंच मनापासून सॉरी, तुम्ही एवढी वाट बघतात व्हिडिओची आणि तुम्हाला वेळेवर व्हिडिओ येत नाही आहे. तर आम्हाला ते चेंज करायचं आहे वायफायचं, आता जिओ फायबर घ्यायचं आहे असं काहीतरी चाललं आहे, तर त्याला काही दिवस लागतील, तर तोपर्यंत प्लीज हे थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा. तसं मी प्रयत्न करते. आता रात्री व्हिडिओ एडिट करून रात्रीच तो अपलोडिंगला लावते, म्हणजे उद्या सकाळपर्यंत तुमच्यासोबत वेळेवर व्हिडिओ येईल यासाठी. तर पहा तुम्ही, स्ट्रेटनिंग छान झाली होती आणि त्या ताईंना पण खूप आवडली. आज किचन ओटा आवरायला सुद्धा मला वेळ मिळाला नाही, कारण एवढी गर्दी होती ना पार्लरमध्ये खूप सारी. म्हणजे फेशियल वगैरे झाले 2-3 आणि म्हणजे गर्दीच होती. स्ट्रेटनिंग झालं, बरेचसे कामं होते आणि स्वयंपाक वगैरे तर सगळं झालं होतं, पण मग त्याच्यानंतर जे भांडे किचन आवरायचं असतं ना, ते सगळं राहून गेलं माझं. आणि आता मी आली पार्लरमधून, पण मग स्वयंपाकाची वेळ झालेली, आता 7:30 झालेले आहेत आणि आम्हाला जायचं आहे मेहंदीला. तर यांच्या मामांच्या मुलाची मेहंदी, तर मेहंदीच्या तिथं जायचं आहे आम्हाला. इथून जे जवळ गाव आहे ना, आरडी म्हणून गाव आहे, तर त्या गावाला जायचं आहे. साधारण अर्धा ते 1 तास लागतो जायला. तर आधी स्वयंपाक करते, जेवण करतो पटक्यात आणि मग जातो मेहंदीला जाण्यासाठी. आधी पटक्यात किचन आवरून घेते, कारण अशा किचनवर तर माझं काही स्वयंपाकाला चित्त लागणार नाही. हे पण संध्याकाळचा चहा ठेवला होता, तर त्या कपबशा वगैरे सगळंच पडलेलं आहे. जेव्हा एकट्याचं आवरण्याचं हे राहतं ना, तेव्हा असंच होऊन जातं. कृष्णाला बोलली होती मी, पण तिनेही आवरलं नाही आज. तिला म्हटलं होतं मी किचन ओटा आवरून घे म्हटलं.
आधी आवरून घेते, मग बोलते तुमच्याशी. चला, आता आम्ही निघतोय मेहंदीला जाण्यासाठी. त्यांच्या मामांच्या मुलाची मेहंदी ना, तर त्या ठिकाणी. तर जेवणं वगैरे झालेत आमचे आता आणि आम्ही निघतोय आता. ठीक आहे, चला चल कृष्णा. आणि कृष्णा पहा अशी तयार झालेली आहे छान. थांब समोर. मस्त तयार झाली कृष्णा. मी ही साडी घातलेली बा. आणि ही साडी होती 1000 रुपयाची, दिवाळीच्या वेळेला मी घेतली होती. कारण तुम्ही अजून मग याच्यामध्ये विचारतात ना कमेंट्समध्ये, त्याच्यामुळे सांगितलं. आणि अमळनेरवरूनच मी घेतलेली होती. आणि बऱ्याचशा साड्या मी अमळनेर, कासोदा किंवा धुळ्यावरून, कधी जळगाववरून, अशा म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरून सगळ्या घेतलेल्या आहेत. तर आलो आम्ही इकडं आणि मेहंदी फंक्शन वगैरे झालं. तर या निलेश दादाची मेहंदी होती आज. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खेड्यागावात कसे गाणे म्हणतात ते पण मी दाखवते.
या ग फुलमाळा बनाच्या त्याने पाठविल्या, या ग फुलमाळा बनाच्या. कासदे शहरात बनाचा फुवाय सावकार बनाच्या त्याने पाठविल्या, कासदे शहरात बनाचा.
आणि आज आहे ना आमच्या इकडं अमळनेरमध्ये एवढा पाऊस पडला ना, एकदम मुसळधार पाऊस पडला रात्री साधारण 2-2:30च्या दरम्यान. आणि गारा पडल्या मेन म्हणजे खूप दिवसानंतर, म्हणजे खूप वर्षानंतर गारा पाहिल्या मी. म्हणजे जेव्हा मी छोटी होती ना, मला वाटतं काहीतरी 8वी 9वीमध्ये असेल किंवा 12वीला असेल, त्यावेळेच्या मी गारा पडलेल्या पाहिल्या होत्या. आणि आज पाहिल्या पा तुम्हाला जे तिकडं ओट्यावर पांढरे पांढरे हे दिसत आहेत ना, तर त्या सगळ्या गारा म्हणजे बर्फ, काही वेगळं शब्द म्हणत असतील काही जण, ते मला आम्ही गारा म्हणतो. तर अशा ह्या गारा पडल्या आज आमच्या इकडं अमळनेरमध्ये आणि खूप मुसळधार असा पाऊस सुटला होता. आणि आम्ही घरी येऊन गेलो होतो संध्याकाळी म्हणजे रात्री साधारण 10:30-11 वाजेपर्यंत मेहंदी फंक्शन झाल्यानंतर. आणि मग नंतर विचार येत होता, म्हटलं बाई तिकडं कसं बाकीचे जण गच्चीवर वगैरे झोपणार होते, म्हटलं तिथं आरडीला नसेल तर पाऊस बरं आहे म्हटलं, नाही तर बस वांदेच आहेत म्हटलं गड्या. आणि त्याच्यानंतर मग बघितलं आम्ही बऱ्याच वेळपर्यंत पाऊस, मुलांना पण उठवलं, त्यांना पण म्हटलं बघा गारा पडतायत पहा म्हटलं. आणि पहा तुम्हाला एक गार मी उचलली आणि ती दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, पहा तुम्ही एवढ्या एवढ्या गारा पडत होत्या डायरेक्ट. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.